आज मतदार दिवस म्हणजे 25 जानेवारी 2025. खरं म्हणजे मतदार हा देशाची लोकशाही बळकटीसाठी मतदान जे आपल्याकडे होतंय आणि जो आज निवडणूक आयोग हे देशाची लोकशाही बंद पाडून एका हुकुमशहाच्या दिशेनं वाटचाल चालू आहे आपल्या देशाची. त्यानिमित्त आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्रभर आज हे राबवण्यात येत आहे की जे निवडणूक आयोग मनमानी करून जे आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या, कारण ज्या दिवशी पहिल्या दिवशी वोटिंग झाली ते आकडे वेगळे आणि दुसऱ्या दिवशी सकाळचे आकडे वेगळे. कारण मतदान संपल्यानंतर जे आकडा जाहीर झाला त्याच्यात आणि दुसऱ्या दिवशी यांनी मशीनमध्ये सेटिंग करून 76 लाख जवळपास मतदान वाढवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं यांनी हे सरकार स्थापन EVM मशीनद्वारे केलेलं आहे आणि विरोधी पक्षाला पूर्ण मशीनमध्ये सेटिंग करून पूर्ण उमेदवारांना म्हणजे निवडणुकीतून हरवून स्वतःचे उमेदवार, म्हणजे हे लोकशाही पूर्ण संपून या देशावर हुकूमत करत आहेत. त्याच्यामुळं हे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या नानाभाऊ प्रदेशचे नेते, प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशावरून पूर्ण जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आज या निवडणूक आयोगाचा निषेध नोंदवून सर्व आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना व तहसीलदार यांना काँग्रेस पक्षाच्या वतीने निवेदन देत आहोत.